तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी,
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना,
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी,
तुका म्हणे तुला सोडविना, तुका म्हणे तुला सोडविना.
एका चक्रपाणी वाचोनिया एका. ऐका दादा, या जीवनामध्ये आल्याच्या नंतर आपली बायको आपल्या कामाला येणार नाही, आपला लेकरू आपल्या कामाला येणार नाही. आता तुम्हाला उदाहरण सांगितलं, ऐंशी लाखाचे इस्टेट ज्याच्या खात्यावर जमा आहे त्याला वृद्धाश्रमामध्ये जीव सोडावा लागतो. म्हणून आपल्याला कोणीच येणार नाही महाराज. आपला पाहुणा आमदार असू द्या, खासदार असू द्या, श्रीमंत असू द्या, पण तो सुद्धा आपल्याला कामाला येणार नाही. जोपर्यंत तुमच्याजवळ पैसा आहे तोपर्यंत सर्व तुम्हाला आपलंसं म्हणतील. जोवरी चाले धंदा तोवरी बहीण म्हणे दादा, जोवरी चलन गा तोवरी म्हणती माझा, इंद्रिय मावळलेले आला बागुला आजा, मानिती लहान तोर देह सुखाची या काजा. बघा, हे सर्व जे काय आहे ते फक्त देखावा आहे महाराज. जेव्हा स्वतः आपण संकटामध्ये पडतील ना तेव्हा आपल्याला कोणीच सोडवणार नाही. एक जण म्हणला, बायको आहे सोडविना बंधू पाठची बहीण, सेजेची कामिन दूर राहे, एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया. बघा, आपल्याला कुणीच सोडवणार नाही महाराज. फक्त आणि फक्त तो भगवान परमात्मा फक्त अंतकाळाला आपल्याला सोडू शकतो.